हाय, हॅलो, नमस्कार. कविता's किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. कशा आहात मित्रमैत्रिणींनो? माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज मी तुमच्यासोबत अंडा करीची रेसिपी शेअर करत आहे. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता आपली अंडा करी किती छान झालेली आहे आणि त्याच्यासोबत मी बाजरीची भाकर आणि जिरा राईस बनवलेला होता. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे 7 ते 8 बॉईल अंडे घेतलेले आहेत, ते आता आपण बाजूला करून घेऊ. आणि इथे मी मसाल्याचं वाटणाचं साहित्य घेतले. तर इथे मी टोमॅटो, कांदे, खोबरं, आलं, लसूण सर्व भाजून घेतलेलं आहे. तर आता आपण याची पेस्ट करू. इथे मी अंड्याचं साल काढून घेतलेलं आहे. तर आपलं हे आता इथे आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. तर इथे मी सुरुवातीला आपल्याला अंडे फ्राय करून घ्यायचे, त्याच्यामुळे मी 1 चमचा तेल घालून घेतले, थोडंसं जिरं घालून घेते, थोडंसं लाल तिखट घालून घेणार आहे, थोडीशी हळद घालून घेणार आहे. तर आता इथे आपण थोडंसं लाल तिखट घालून घेणार आहोत आणि थोडीशी चिमूटभर हळद घातली. आणि आता ह्या अंडे आपल्याला जे साल काढलेले आहेत ना ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. याच्यामुळे ना भाजीची टेस्ट खूप छान येते आणि अंडे पण चवीला पण छान लागतात. तर आता इथे आपले हे अंडे छान फ्राय झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घेणार आहोत आणि त्याच कढाईमध्ये आपण फोडणी देणार आहोत. तर इथे मी अजून तेल घालून घेणार आहे त्या कढाईमध्येच. आणि तेल घालून घेतल्यानंतर आपण जे वाटण तयार केलेलं होतं ना, कांदा, खोबरं, लसूण वगैरे सर्व, तर ते आपण ह्याच्यात घालून घेणार आहोत आणि छान अशी त्याची फोडणी तयार करून घेणार आहोत. तर ही भाजी एकदा नक्की करून बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर येते चवीला पण. तर आता इथे आपण मसाले घालून घेणार आहोत. तर इथे मी लाल तिखट 1 चमचा घेतले, काळा मसाला मी 2 चमचे घेतलेला आहे, थोडीशी चिमूटभर हळद घेतलेली आहे आणि इथे मी आपला रेडीमेड मटण मसाला असतो ना तो टाकून घेतलेला आहे. अजून काळा मसाला मला थोडा कमी वाटला म्हणून मी अजून 1 चमचा घेतला. तर असे मी टोटल 3 चमचे काळा मसाला, 1 चमचा लाल तिखट असं घातलेलं आहे आणि जो मटण मसाला आहे तो 1 चमचा होता. तर आता इथे आपण ही छान अशी फोडणी तयार करून घेणार आहोत. खूप सुंदर होती ही भाजी. म्हटलं चला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर इथे मी थोडंसं पाणी होतं आपलं मिक्सरच्या भांड्यात ते घालून घेतलेलं आहे. आता हे अंडे आपण ह्याच्यात छान फ्राय करून घेणार आहोत. तर खूप सुंदर होते भाजी, एकदा नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे, तर गरम पाणीच छान लागतं भाजीमध्ये आणि त्याच्यामुळे ना भाजीचा रंग पण खूप छान येतो. तर आता इथे आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. तर पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवा. आणि इथे थोडीशी कट केलेली हिरवी कोथिंबीर घालून घेतलेली आहे मी. तर आता ही आपल्याला छान उकळू द्यायची आहे. इथे पूर्ण झाकण बंद करायचं नाही आहे. तर आता ही आपली भाजी छान उकळलेली आहे. आता इथे आपण आहे ना थोडंसं बाजरीचं पीठ घालून घेणार आहोत. तर भाजी मला थोडी पातळ वाटत होती म्हणून मग थोडंसं बाजरीचं पीठ घेतले मी चमचाभर, ते थोडं थंड पाण्यात मिक्स केलं आणि इथून थोडंसं म्हणजे भाजीत टाकण्याच्या आधी आपल्याला थोडंसं भाजीतला सार त्यात घालून घ्यायचं आहे, म्हणजे ते पीठ व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स होतं. तर खूप सुंदर येते ही भाजी, एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा.